न्यू व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. मग काय आता 7 दिवस राहिले पेपरला. काय गावाकडून जाऊशी वाटत नव्हतं, पण काय ती म्हणतात ना, छातीवर दगड मनावर दगड ठेवून आता निघालो आहे कॉलेजला. तुम्ही बघू शकता आता हवेला आलोय. मग काय निघालो होतो तेवढ्यात जीवन आता सुट्टीला त्याच लग्न होतं, त्यामुळे मग काय तुम्ही बघू शकता म्हटलं चल येतो सोडाय. बघू शकता बॅग भावाने घेतली. मग काय टॉपमध्ये आता आलो आहे, तर रस्ता बघू शकता. आता बघू कसं काय गाडी भेटली का नाही, काय काय होते बघूया चला.
मग काय भावांनो आलो की अलीकडे. इकडं बघू शकता, इथनं ते पुण्यावरनं गाड्या येतात आणि इकडं कोल्हापूरला. मग ह्या साईडला आलो, उभं राहिलो, काय गाडी भेटत नव्हती. परत एक मेंबर तुम्ही बघू शकता, गोकुळ टँकरवाला ड्रायव्हर होता. त्या भावानं आपल्यासाठी पलीकडच्या पट्ट्यात गाडी होती, त्यानं अलीकडे ओढली. मग काय पुढं आलं, इथं बघू शकता तुम्ही. इथं काय मग पाचवडचं पॅसेंजर होतं, पॅसेंजर उतरवलं. मग काय आम्ही आपलं चाललो होतो हळूहळू पुढं. काय इथला दुसरा एक मेंबर हे अलीकडचा दिसला का, तो आलता मुंबईवरनं. भावाचं सेमिस्टरचा एक पेपर राहिला होता, CSEलाच होता कम्प्युटरला, तरी पण गावाकडे एक लग्न होतं घरातलं, त्यामुळं आलता भाऊ. मग काय टोल नाका पहिला अनवडीचा पास केला. मग काय पुढं निघालो तेवढ्यात मग काय परत
भावांनो आता काय तुम्ही बघितलं असेल, पाचवडमध्ये पॅसेंजर मस्तपैकी उतरवलं आणि आपल्याला गाडी कुठली भेटली तुम्हाला दाखवते. गोकुळचा टँकर दिसतोय का? गोकुळचा टँकर मस्तपैकी भेटलाय. आता तुम्ही बघू शकता आपण आता अनवडीच्या टोल नाक्यावर आहे. आता काय ड्रायव्हर चहा प्यायला म्हणले थांबायचे, म्हणून काय आता चहा प्यायला थांबलेलं आहे. मग आता ड्रायव्हरचा चहा पिऊन झाल्यावर आता मग काय पुढे जाणार आहे आपण. बघूया आता कसं काय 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 होतंय.
मग काय परत ड्रायव्हरनं चहा प्यायला आणि मग काय परत केली की चालू गाडी. मग काय आम्ही आपलं चाललो होतो. मला हवेला आलतो 4 वाजता. मला गाडी 4:15 4:30ला भेटली होती. 4:30 वाजता बसलो होतो. जवळजवळ मला किनी वाठारपर्यंत जायला एक 7:30 वाजले होते, म्हणजे जवळजवळ 3 तास गेले. म्हणजे विषय कसा आहे, सातारा ते सातारापर्यंत जर कवट्याकडून साताराकडे जायचं म्हणलं तर ते लवकर जाते, पण कराडपासून कोल्हापूरच्या साईडला रस्ता लय खराब चालू आहे, त्यामुळं लय डायव्हर्जन आहे, त्यामुळं खूप वेळ गेला. तुम्ही बघू शकता अंधार पडला होता. मग काय परत पुढं आल्यावर कराडमध्ये पॅसेंजर भेटलं ड्रायव्हरला. मग काय त्यांनी भरलं, कोल्हापूरचं एक होतं, तांदूळवाडीचं एक होता, बहादूरवाडीचं एक होतं. मग काय ती बसलो आणि मग आम्ही आपलं चाललो होतो. अंधार झालता, आता म्हणलं उशीर झालता, भिलो होतं, तर म्हणलं पोचतोय का नाही, किती वाजते तर काय होते. मग काय परत आता ऊसाचा सीझन चालू झाला, तुम्ही बघू शकता. त्यामुळं काय सगळ्या रस्त्याला आता संध्याकाळच्या दिवसभर राहिले भरलेल्या आपल्या चालल्या होत्या. मग काय आलो की वाठारमध्ये.
भावांनो तुम्ही बघू शकता आता वाठार या ठिकाणी पोचलेलो आहे. आत्ता कामेरच्या इथं एका ठिकाणी थांबलो. ड्रायव्हर दादा म्हणले चला वाय चहा पिऊ. मग काय ड्रायव्हर दादांनी मस्तपैकी चहा सांगितला. परत काय आता म्हणलं वाठारच्या जवळ आलतो, त्यांना म्हणलं पुलावून वरनं हे पूल गेलाय का मागणं, तिकडून वरनं पुढे गेल्यावर घ्या म्हणलं. पण ते म्हणले तिथनं जवळ पडते म्हणून म्हणलं तिकडून घ्या. ते म्हणले थांब खालनं घेतो. दादांनी आपल्यासाठी भावांनो खालनं गाडी घेतली. असली माणसं मिळणं खूप कठीण आहे भावांनो. त्यामुळं तुम्ही बघू शकता आता वाठारमध्ये पोचलेलो आहे. आता इथनं बघूया तर संध्याला जायला काय भेटते आपल्याला. भावांनो तुम्ही बघू शकता आता चावरे फाट्यावर आलेलो आहे. एक काय वाठारमधलं मेंबर भेटला. तुम्ही बघू शकता इथे मागणं उसाची ट्रायली आलेली आहे. आता काय उसाचा सीझन चालू झाला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता भावांनो टॉपमध्ये ट्रायली भरलेली आहे. तरी आता आपण उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.